आपण सगळे नरक चतुर्दशीला पहाटे उठून उटणं अभ्यंग स्नान करतो, पण कधी विचार केलाय का आपण हे का करतो आणि नरक चतुर्दशी नेमकी कशासाठी साजरी केली जाते आणि ह्या दिवशी पहाटे उठून अभ्यंग स्नानाची प्रथा का आहे? नाही ना माहिती? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भगवान विष्णूंचा अवतार भगवान वराह आणि भूदेवी यांचा नरकासूर नावाचा मुलगा होता. सुरुवातीला तो चांगला होता, पण नंतर लोभ आणि अहंकाराने त्याला व्यापलं. त्याने देवदेवतांना त्रास देण्यास सुरुवात केली, स्वर्गावर हल्ला केला आणि 16,000 निरपराध राजकुमारींना कैद करून ठेवलं. जो कोणी त्याचा विरोध करायचा त्याला निर्दयपणे ठार मारायचा. देवांनी त्रस्त होऊन भगवान श्रीकृष्णाकडे मदतीची विनंती केली आणि श्रीकृष्णांनी सुद्धा आपली पत्नी सत्यभामेला सोबत घेतलं, कारण एक अशी भविष्यवाणी होती की नरकासुराचा वध हा भूमीतून जन्मलेल्या स्त्रीच्या हातून होईल आणि देवी सत्यभामा तर साक्षात भूमीचा अवतार होत्या. युद्ध सुरू झालं. नरकासुराकडे शक्तिशाली शस्त्र आणि असुरांची मोठी सेना होती, पण श्रीकृष्णांनी देवी सत्यभामेच्या मदतीने नरकासुराचा वध केला. त्यानंतर श्रीकृष्णांनी नरकासुराच्या कैदेत असणाऱ्या 16,100 स्त्रियांना मुक्त केलं आणि त्यांना त्यांच्या घरी जायला सांगितलं. पण त्या सर्व स्त्रिया श्रीकृष्णांच्या शरण आल्या. आमच्यासारख्या कैदेत असणाऱ्या स्त्रियांना आता आमचं कुटुंब सुद्धा आम्हाला स्वीकारणार नाही. म्हणूनच भगवान श्रीकृष्णांनी त्या स्त्रियांचा पत्नी म्हणून स्वीकार केला आणि त्यांना सन्मानही मिळवून दिला. पण या कथेचा आणि पहाटे उठून अभ्यंग स्नान करण्याचा काय अर्थ? तर ऐका. जेव्हा श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध केला तेव्हा नरकासुराच्या रक्ताचे थेंब श्रीकृष्णांच्या अंगावर उडाले. तेव्हा श्रीकृष्णांनी तेल उटणं लावून अभ्यंग स्नान केलं. म्हणून आपण त्या दिवशी पहाटे उठून अभ्यंग स्नान करतो. पण हे अभ्यंग स्नान फक्त कथेपुरतं नाही, तर याचा फायदा आपल्या शरीराच्या ऊर्जेसाठीही होतो. शरीरातील विषद्रव्य बाहेर पडण्यास मदत होते, ताण आणि उदासी कमी होते, हाडे आणि सांधे मजबूत होतात, रोगप्रतिकारशक्ती वाढते, त्वचा अधिक मऊ आणि चमकदार होते आणि संपूर्ण दिवस आपल्याला ऊर्जा मिळते. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा आणि अभ्यंग स्नानाचं महत्त्व? आणि ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.